नमस्कार, मी मानव, मी कोकणी मानव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण दापोली तालुक्यातील कुडावळे गावातील जागृत देवस्थान म्हणजेच श्री भैरी जोगेश्वरी वाघजाई देवी हे मंदिर व्हिजिट करणार आहोत. या मंदिराविषयी थोडक्यात माहिती सांगतो. हे मंदिर सुमारे सतरा किलोमीटर अंतरावर आहे. कमीत कमी दापोलीतून तीस मिनिटे इतके लागते. हे मंदिर कादव कादिवली गावाच्या आधी लागते. या मंदिराच्या पायऱ्या अंदाजे शंभर किंवा दीडशे इतके आहेत. या पायऱ्या चढताना थकवा लागतोच, पण त्याचबरोबर मन प्रसन्न होते, कारण या मंदिराच्या पायऱ्या झाडाझुडपातून आहेत, म्हणून येथे भरपूर सारा गारवा आहे. हे मंदिर जेव्हा तुम्ही पाहायला याल तेव्हा तुम्हाला पण कळेल की हे मंदिर नयन नयनरम्य वातावरण आणि मन प्रसन्न करते, कारण हे मंदिर डोंगराच्या घनदाट जंगलात बसले आहे. हे मंदिर आणि हे कुडावळे गाव बारा वाड्या मिळून एक गाव तयार झाले आहे आणि या बारा वाड्या एकजुटीने एक मनाने कुठचाही महोत्सव, सण असो, महोत्सव असो, एकजुटीने काम करतात. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला आहे. या मंदिराचा गाभारा बारा खांबांवर उभा आहे. या मंदिराचे हे वैशिष्ट्य आहे. या मंदिराच्या शेजारी असणारा थोडक्यात परिसर मी आता तुम्हाला दाखवतो. आधी आपण मोठे मंदिर पाहिले, तसेच आपल्याला तीन मंदिर पाहायचे आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे ते कमेंट करून तुम्ही मला नक्की कळवा. हे मंदिर हाताने कोरीवकाम केलेलं आहे, हे तुम्हाला सहजपणे दिसून येते. नंतर आपण पाहणार आहोत हनुमंताचं मंदिर. हे पण हाताने कोरीवकाम केलेलं आहे, हे तुम्हाला सहजपणे दिसून येते. हे मंदिर प्राचीन काळापासून आहे. पुढे आपण शंकराचं मंदिर पाहणार आहोत. त्या अगोदर आपण दगडावर केलेलं कोरीवकाम म्हणजेच नक्षीकाम आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर चला माझ्यासोबत दगडावरील थोडक्यात नक्षीकाम किंवा हाताने कोरीव काम केलेलं आपण पाहूया. समोर असणारे दगड हे तुम्हाला प्राचीन काळातील दिसत आहे आणि हे प्राचीन काळातच काळातीलच दगड आहे हे तुम्हाला सहजपणे दिसून येते. तुम्ही बघू शकाल की किती बारीकीने ह्याच्यावर नक्षीकाम केलेले आहे. आता आपण शंकराच्या मंदिरात जाणार आहोत. या मंदिराचं पूर आधीच जीर्णोद्धार झाला आहे. जीर्णोद्धार म्हणजे काय हे प्रश्न तुम्हाला पडला असेल. जीर्णोद्धार म्हणजे काय की एखादी वस्तू पुन्हा पुन्हा दुरुस्त करणे किंवा पुनर्स्थापित करणे याला जीर्णोद्धार म्हणतात. या जीर्णोद्धार या जीर्णोद्धारात श्री शंकराच्या पिंड्या, लिंग असे सापडले होते. ते लिंग पिंड्या हे अजून प्रशासन सांभाळून ठेवते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर कोणी या चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच लवकर सबस्क्राईब करा, कारण का अजून नवीन नवीन गोष्टी तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तोपर्यंत गुड बाय आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मी मिळतो कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय. चला बाय बाय.